नमस्कार, आपणास कळविण्यात अत्यंत आनंद होतो की श्री दत्तप्रभू कृपेने व सद्गुरू महंत रमणपुरी महाराज यांच्या आशीर्वादाने नवीन प्रतिष्ठान कळस पूजेचे आयोजन दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी तीर्थप्रसाद करून कस्तुरी फॅमिली रेस्टॉरंट प्युअर व्हेज या हॉटेलचा उद्घाटन सोहळा पार पडला. हे ठिकाण मालेगाव रोड, सेकुरा हॉस्पिटल समोर, वाशिम येथे आहे. यावेळी हॉटेलचे प्रोपरायटर संतोष पिसे व त्यांच्यासोबत ॲस्टोनिया वन या कंपनीचे आरोग्य सहाय्यक प्रवीण भगत हे उपस्थित होते.
नमस्कार सर,
नमस्कार.
काय विशेष आहे?
आज पंचवीस बारा दोन हजार चोवीस रोजी कस्तुरी प्युअर व्हेज रेस्टॉरंटचे उद्घाटन आहे. त्यानिमित्ताने थोडंफार आम्ही तीर्थप्रसादाचा कार्यक्रम व भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यानिमित्ताने ही गर्दी आपल्याला दिसत आहे आणि आमच्याकडे प्युअर व्हेज अस्सल वऱ्हाडी जेवण एकदम चविष्ट स्वरूपात मिळतं.
बरं, त्यामध्ये अ, कोणकोणते प्रकार आहेत जेवणाचे?
आमच्याकडे पनीरमध्ये सर्वच आयटम ज मिळतात, जसे की पनीर वराळी झालं, शाही पनीर झालं, पनीर टिक्का मसाला झालं, पनीर मटर झालं, पनीर भुर्जी, अशा प्रकारचे पनीरचे आयटम आणि मिक्स व्हेज, शेवभाजी. आमची स्पेशलिस्ट खास करून उडद डाळ आणि
आणि ही कस्तुरी फॅमिली रेस्टॉरंट सर कोणत्या ठिकाणी स्थित आहे?
हे वाशी वाशिम ते मालेगाव रोडवर वाशिमपासनं दोन किलोमीटर अंतरावर आपलं पी के व्ही फार्मच्या जवळ आहे.
म्हणजे आजचा उद्घाटन सोहळा आहे.
हां.
Thank you sir. नमस्कार आबाजी, काय चालू आहे?
नमस्कार महाराज, काय निमित्तानं तुम्ही या ठिकाणी आलेले आहात? काय निमित्ताने आलेले आहात महाराज?
हां, कस्तु नाव कस्तुरी फॅमिलीच आहे ना?
कस्तुरी फॅमिली रेस्टॉरंटच्या उद्घाटनासाठी आलेला आहात?
हा, त्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत.
बरं, thank you.